थांबा, साधा कॉल करते, माझा नेट संपतो ना. हम्म, उगाच कशाला नेट. हां, आपण दोघं फोनवर बोलू. हां बोला, काय म्हणताय? हो, आज सुट्टी आहे. हो का? हम्म. ताई तुम्ही कशा आहात हो? हम्म. होय, काय घेतलं? होय, फर्निचर घेतलं तुमच्या? बघा की अहो, तुमचा भाऊ मला काय सुद्धा घेत नाही अहो. बघा की मागितलं की मला बसक त्यातच. हम्म, काय करता, माझं नशीबच फुटकाय अहो. होय, काय म्हणताय? पाटल्या केल्या? भया, किती तोळ्याच्या केल्या हो? भया, सहा तोळ्याच्या पाटल्या केल्या. बाई ताई तुमचं नशीब चांगलं आहे हो. आमचे दादा तुम्हाला किती किती काय काय गिफ्ट घेतात. तुमच्या दादाला वायसं सांगा की हो. हम्म, मला बी काहीतरी घ्या म्हणा. छोटूशी मला एक अंगठी तर घ्यायची ना. मग काय तर. बघा की अहो, घेतच नाहीत अहो, त्यांना दागिन्याची आवडच नाही. ते म्हणतात काय माहिती का, काय दागिन्याच्या सावलीला बसायचंय काय. हम्म, असंच म्हणतात अहो. हम्म, बया असलं की काहीतरी घाणवाट ठेवाय होते, काहीतरी प्रगती होती का नाही, सांगा की अहो. बघा की, बघा की तुमचे दादा किती चांगले आहेत, किती काय काय तुम्हाला गिफ्ट देतात. होय होय, काय नवरात्रीला नऊ साड्या घेतल्या?
有人。
wow, कुठून शॉपिंग केलं? होय, कसलं भारी झालं हो. मग काय अहो, मला तर एक पण नाही घेतली. बया सांगा की तुमच्या भावाला फोन करून मला नऊ साड्या घे म्हणून. नऊ राहू दे त्या बाई, दोन तर घ्या म्हणा. हम्म हम्म, चालते. ताई तुम्ही किती छान आहेसा हो. होय काय, जावा तकडं. तुम्हाला एवढ्या नऊ घेतल्या ना ऑफरवर लागलेली मला देताय वे? नको बाई मला तुमची साडी, तुम्हीच घाला तिकडं, मी नसती घेत. हो हम्म, माझी माझी मी घेईन की कपडे शिवून. हो नको मला तुमच्या भावाची बी नको आणि तुमची बी नको, काहीच नको, तुम्हीच घाला. हम्म, ऑफरवर आलेली मला साडी देताय व्हय? नको आम्हाला. हम्म, होय काय म्हणता? हम्म, तुमच्या सासूबाई वटावटा करतात. हम्म, मग तुमच्या सासूबाई करतात, मग आम तुमच्या आईला तुम्हाला सांगायचं नाही व्हय मला वाटावाटा करू नको म्हणून? हम्म, का कसं होतंय मग? आ तुमची आई मला वाटावाटा करायला लागली, हसत बसताव की चांगल्या. हम्म, तसंच पाहिजे तुम्हाला पण, तुमच्या बी सासून मोठा वाटाच केलं पाहिजे. कसं होतंय, सत्ता वेळ आली की मग कळत असत. हम्म.
आणि काय म्हणता? होय. हम्म. येणार आहे होय सुट्टीला दिवाळीला? हम्म. येणार आहे का? हम्म. या मग तुम्ही चार आठ दिवस आधी, मी येईन नंतर. हो, लक्ष्मीपूजन हे झालं की मी निवांत येईन. हो. हम्म. दिवाळी हम्म. मी आणीन इकडून करून. हम्म. चालेल की. हम्म. काय म्हणता? आपण तिथं करू. हम्म. बरं बघू कसं होतंय ते. बया, आपण करून मग आयतं करून ठेवतो म्हणत नाही, मलाच म्हणते आपण दोघी करू. माझ्याच मड्याची वाट बघत बसती बाया. हम्म. हिला काय येत नाही, एवढी मोठी झाली हिला करायचं, ही शिकायची कवा? माझी वाट बघत बसती. हम्म. हो, जा बाया तूच आधी. हो बाई, हिनं ऐकलं नाही. बरं झालं होल्डवर फोन होता, नाही ऐकाय बिकायची. हम्म. अजूनही जा होल्डवर. हां बघ की मलाच लावते कामाला. हिचं धुणं धा भांडी धुवायला जाऊ मी चेंदू उपसायला कर नाही बस तशीच मग मी नसती जात. हम्म. हम्म. बोला का आता? नाही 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 ताई, तुम्ही किती चांगले आहे हो. हम्म. जावा माझ्या आधी, मस्तपैकी दिवाळी बिवाळी करून ठेवा, मी येते खाऊ लागायला. हम्म. हम्म. चालते, बाय बाय.